नमस्कार, तुमचं स्वागत आहे RANEGIRI या आपल्या खास मराठी चॅनेलवर, जिथे सुरू होते नवी पहाट आणि रोजचा दिवस एक नव्या उमेदीनं. चला मग पाहूया आजचा मराठी पंचांग आणि खास दिनविशेष. आजचं मराठी पंचांग, दिनविशेष व संक्षिप्त राशी भविष्य RANEGIRI नवी पहाट या चॅनलवरती. आज दिनांक शुक्रवार 25 जुलै 2025. हिंदू पंचांगानुसार श्रावण मास, शुक्ल पक्ष, प्रतिपदा तिथी. आजचे पंचांग. सूर्योदय सकाळी 5 वाजून 56 मिनिटांनी, सूर्यास्त सायंकाळी 7 वाजून 10 मिनिटांनी. चंद्रराशी कुंभ, सूर्यराशी कर्क. नक्षत्र पूर्वा भाद्रपदा पूर्ण दिवस. योग हर्षण शुभ, करण वणिज ते विष्टी. राहुकाळ सकाळी 10 वाजून 45 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 21 मिनिटांपर्यंत. अभिजित शुभमुहूर्त दुपारी 12 वाजून 7 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 59 मिनिटांपर्यंत. दिनविशेष. हिंदू ऐतिहासिक पौराणिक महत्त्व. प्रदोष व्रत. आज श्रावण शुक्ल प्रतिपदेची संध्या असते. भगवान शिवाचे स्मरण करून संधीपूजन केल्याने समस्त पापांचा नाश होतो. हे व्रत भगवान शिवासाठी केलं जातं. असं मानलं जातं की या दिवशी संध्याकाळी शिवपूजन केल्यास समस्त पापांचा नाश होतो आणि मोक्षप्राप्ती होते.
आता पाहूया सांस्कृतिक महत्त्व. श्रावण महिना देवांचा महिना, भगवान शंकराच्या भक्तीचा काळ. शुक्ल प्रतिपदा प्रत्येक शुक्ल पक्षाची पहिली तिथी ही शुभकारक व या तिथीचे धार्मिक विशेष ऐकूया. 1. भगवान शिवपूजन. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस शिवपूजनासाठी योग्य असतो, परंतु शुक्ल पक्षाची प्रतिपदा ही शुद्ध सुरुवात मानली जाते. 2. मातृदिन किंवा गायीपूजन. काही भागात या दिवशी गोमाता पूजन केले जाते, कारण प्रतिपदा ही भूमिपूजन, गोपूजन आणि व्रतारंभासाठी शुभ असते. 3. श्रावणी उपक्रमांची सुरुवात. ब्राह्मण समाजात किंवा उपनयन संस्कार झालेल्या व्यक्तींकडून या दिवशी संकल्पपूर्वक श्रावणी व्रत आरंभ होते. 4. साधना आणि व्रतसंकल्प. अनेक तपस्वी साधक या दिवशी नवसाचे व्रत म्हणजेच शिव, विष्णू किंवा देवीचे व्रत सुरू करतात. आता पाहूया पौराणिक व ऐतिहासिक संदर्भ. 1. श्रावण शुक्ल प्रतिपदा पदवाळीचा उल्लेख आहे की देवी पार्वतीने श्रावण शुक्ल प्रतिपदेपासून व्रत करून भगवान शंकराची कृपा प्राप्त केली. 2. श्रावणात व्रतारंभ दिन. वेद उपनिषदांचा अभ्यास किंवा ब्रह्मचर्य व्रत याची सुरुवात याच दिवशी केली जात असे. गुरुकुल परंपरेत सांगितले आहे. ओम शंकराचार्य परंपरेत या दिवशी अनेक मठांमध्ये चारधाम संकल्प वेदपाठ सुरू होतो. 4. गोंडवाना किंवा ओडिशा बंगालमध्ये बासुंधरा पूजा म्हणजेच मातृभूमीचे पूजन या तिथीला केले जाते.
श्रावण प्रतिपदा व्रतकथा. एका कुमारीने श्रावण प्रतिपदेला 16 सोमवारांचे संकल्प केले आणि तिने देवाधिदेव शंकराचा वर मिळवला. त्यामुळे या दिवशी सुरू केलेले व्रत फलदायी मानले जाते. चला तर, श्रावणात आपणही एक संकल्प घेऊ. प्रत्येक दिवस एका चांगल्या विचारासोबत जपूया. प्रत्येक सण एका नव्या उमेदीनं साजरा करूया. आणि हो, जर ह्या माहितीने तुमचं मन आनंदित झालं असेल तर लाईक, शेअर आणि RANEGIRI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नवीन व्हिडिओसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका. लवकरच भेटूया. जय महाराष्ट्र.